Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि बघा किती छान मस्त अशी मी थाली बनवली आहे उपवासाची आणि खूप सोपी आहे, सिंपल आहे, कमीत कमी सामानामध्ये बनणारी अशी थाली आहे ही आणि खूप पौष्टिक आणि पोट भरीव असं जेवण आहे. बघा हे जेवण म्हणजे फराळाचं आहे आणि खूप चांगलं आहे आणि टेस्ट पण एवढी भारी लागते ना, म्हणजे तुम्ही जे नॉर्मल जेवण करता भाजी पोळी त्याची बिलकुल पण तुम्हाला खाताना आठवण येणार नाही. असं हे मस्त छान असं नवरात्रीचं दुसऱ्या दिवशीचं जेवण आहे. तर इथे फटाफट मी काय करते की जे स्मॉल पोटॅटोज म्हणजे छोटे छोटे बटाटे मी आणले होते, तर त्याचं मी छोटंसं म्हणजे स्टार्टर टाईपमध्ये थोडंसं टेस्ट चांगला लागण्यासाठी मी असं काहीतरी बनवतीये. तर तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा नक्की. आणि ह्या सगळे जे बटाटे आहे तर त्याला मी धुवून काढले आणि जे छोटे छोटे बटाटे होते ते मी काढून टाकलेत आणि म्हणजे मीडियम साईजचे बटाटे होते तर तेच ठेवले त्याच्यामध्ये आणि त्याला चांगलं वॉश करून घेतलं, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं, 1.5-2 ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यामध्येच 1 टीस्पून इथे मी मीठ टाकलंय आणि आता झाकण लावून घेते आणि कमीत कमी 2 ते 3 शिट्टी त्याची होऊ द्यायची. आणि इथे मी मीडियम साईजचे बटाटे घेतले, 3 घेतलेत, तर याची मी मस्त असे छोटे छोटे म्हणजे काय धपाटे, धिरडे किंवा असं काहीतरी बोलू शकता तुम्ही, पण छान लागतं, टेस्ट खूप भारी लागती. तर नक्की ट्राय करून बघा ह्या नवरात्रामध्ये. तर बऱ्याचशा जणांना मी जसं सांगितलं की उपवास असतात नवरात्रीचे, तर एखाद्या वेळेस नक्की करून बघा. तर इथे जे बटाटे आहे त्याचे वरच्या साईडचे छिलके जे आहे तर ते काढून टाकले, त्याला वॉश करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ते जे आपण अद्रक वगैरे खिसतो तर त्याची खिसणी होती माझ्याकडे, तर त्यानेच मी मस्त अशी खिसून घेतले तिन्ही पण बटाटे आणि याच्यामध्ये एका बाउलमध्ये ते काढून घेतलेत प्लेटमधले. आणि इथे कुकरचे पण 2-3 शिट्ट्या झाल्यात होत्या. तर इथे मी भगरीचं पीठ मार्केटमधून आणलं होतं. तर भगरीचं पीठ भेटतं, अवेलेबल असतं नवरात्रीमध्ये कुठे पण, तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि इथे म्हणजे भगरीचं जे पीठ आहे तर ते 4 चम्मच घेतलं आहे मी. तर 4 चम्मच जो आहे तर हा थोडासा मोठ्या साईजचा होता आणि जे राहिलेलं पीठ होतं तर ते त्याला चांगलं एअरटाईट करून त्याला ठेवून दिलं आहे, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा आपण घेऊ तर ते चांगलं राहणार. तर इथे 4 चम्मच मी जसं सांगितलं आहे की भगरीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्येच चवीनुसार तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचं एकजीव झालं पाहिजे ते पीठ आणि जे आलूचा आपण खीस टाकला आहे तर तो एकजीव असा करून घ्यायचा आहे, चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं की थोडं थोडं पाणी टाकून त्याला भिजवून घ्यायचे. तर मिरची टाकायचं विसरले होते मी, तर मिरची इथे मी 3 घेतलेत. तर ही मिरची थोडीशी तिखट होती, तर तुम्ही पण तुमच्या म्हणजे तुम्हाला जर का जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही 3 मिरची टाका, किंवा इथे मी 1 मिरची असं साईडने ठेवते. तर जेव्हा मी जे धिरडे आहे तर ते भाजीन ना, तर त्याच्यावरती लावण्यासाठी मी ते मिरची साईडने ठेवली आहे, म्हणजे कट करून त्याला लावणार. तर इथे मी जसं सांगितलं की थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये टाकून त्याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे स्मूथ असं डव बनवायचं आहे, जास्त ढिल्लं नाही आणि जास्त थिक पण नाही बनवायचं, म्हणजे जास्त कडक नाही बनवायचं आहे आणि जास्त नरम वगैरे असं लिक्विड टाईप पण नाही बनवायचं आहे. तर इथे मीडियममध्ये मी त्याला मिक्स करून घेतलं आहे. तर जसं आपण धपाटे वगैरे बनवतो ना, तर त्याच प्रकारचं आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक मस्त असं स्वच्छ कपडा घेतला आहे मी, तर आणि कपड्यावर पाणी मारलं आहे, कपड्याला धुवून घेतलं, ओलं केलं पूर्ण कपड्याला. त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी मारलं आणि थोडंसं परत त्याच्यावर पाणी मारून मग नंतर एक छोटासा गोळा बनवला त्या पिठाचा आणि मिश्रणाचा, आणि मग नंतर त्या कपड्यावर टाकलं. आणि जसं मी सांगितलं होतं की एक मिरची मी तेव्हाच साईडने ठेवली होती, तर इथे कैचीने मस्त असे बारीक बारीक स्लाइसमध्ये ते कट होत होतं आणि कट करून बरोबर त्याला छान असं म्हणजे छान वाटतं, मिरची पण भाजल्या जाते. आणि पहिले पण मी 2 मिरची टाकली होती हिरवी. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार म्हणजे तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही ते जास्त मिरची टाकू शकता. तर बरेचसे जण जिरं वगैरे टाकतात, पण आमच्याकडे जिरं जे आहे तर ते उपवासामध्ये नाही खात. तर बघितलं तुम्ही जसं कपड्यावरून धिरडं किती एकदम आरामात निघालं, बिलकुल चिपकत नाही आणि तुटत वगैरे पण नाही, कारण की त्या भगरीच्या पिठामध्येच थोडासा साबुदाणा पण दळलेला असतो आणि बारीक झालेलं असतं मस्त पीठ, आणि एकदम बारीक होतं, स्मूथ होतं, खूप छान होतं ते पीठ. तर आणि पलटी केलं पण तर तेव्हा पण तुटलं नाही. बघू शकता किती मस्त असं आपले जे धिरडे म्हणा <laughs> किंवा धपाटे म्हणा, जसं मी सांगितलं, तर मस्त असे बनलेत. आणि पलटी करून घ्यायचे हलकं हलकं, म्हणजे गॅस कमी ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर काय होतं की नुसतं ते जळतात आणि आतून असे कच्चं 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 म्हणजे पीठ पीठ लागल्यासारखं लागतं. तर त्याच्यासाठी कमी गॅस ठेवायचं आहे. आणि तिकडे पलीकडे मी थोडेसे चिप्स पण तळून घेतलेत आणि थोडेसे चिप्स तळले. त्याच्यानंतर हे धिरडे जे आहे हे पण मस्त होत आहे. तर झाले होते मस्त असं त्याला लालसर कलर आला होता आणि फटाफट मी काढून घेतले. तर 4 चमच बरोबर माझे 6 धिरडे झाले छोटे छोटे. आणि Potato पण इथे मस्त असे शिजले होते 3 शिट्ट्यामध्ये, जास्त गाळ नव्हतं केलं मी त्याला, कारण की जास्त गाळ केलं तर मग ते एकदम जेव्हा आपण त्याला हलकंसं दाबणार ना तर तेव्हा ते जास्तच दबतील, तर इथे तीन तीनच शिट्ट्या होऊ दिल्या मी. तर एक काय करायचं की एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याला हलकंसं दाबायचं आहे, पुश करायचं आहे त्या प्लेटला. बघा किती मस्त असा जो बटाटा आहे तर तो शेपमध्ये आला आहे. फक्त हलकंसं दाबायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही आहे. आणि असं सगळे असं म्हणजे तुम्हाला जितके बटाटे बनवायचे तर तुम्ही तुमच्या याने टेस्टनुसार म्हणजे तुम्हाला जितके लागतात तितके तुम्ही बनवू शकता. तर काय करायचं की एक तवा किंवा पॅन जे पण असेल तर तुम्ही ते घ्यायचं, त्याच्यावर टाकायचं मस्त तव्यावर आणि हलकं हलकंसं तेल त्याच्यावर सोडायचं. तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, भारी लागतं हे. आणि म्हणजे वरतून क्रिस्पी आणि आतून बटाट्याचं खूप भारी लागतं. तर काय करायचं की थोडं थोडं तेल सोडायचं याच्यावरतून आणि त्याला आरामाने आरामाने असं पलटी करून घ्यायचे. खूप भारी लागतात, खूप सिंपल आहे आणि बनवणं पण खूप इझी आहे. तर उपवासाला तुम्ही नक्की असंही ट्राय करू शकता. जर छोटे छोटे बटाटे नसतील तर मोठ्या बटाट्यांचं पण तुम्ही 4 भागामध्ये त्याला कट करून आणि मग त्याला म्हणजे हलकंसं दाबून पण तुम्ही ते बनवू शकतात. खूप भारी लागतं आणि म्हणजे फराळासोबत पण खूप छान लागतं. हलकंसं त्याच्यावर मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे. जर तुम्ही आमचूर पावडर वगैरे खात असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. आणि चाट मसाला वगैरे जर का तुम्ही खात असेल तर ते टाकू शकता. तर इथे मी फक्त मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि बघू शकता किती मस्त असे एकदम क्रिस्पी लागतात, बघा खूप भारी लागतात. तर इथे झाली आहे माझ्या हसबँडसाठी प्लेट तयार आणि खूप सोपी बनवली होती, काही एवढं हार्ड नव्हतं. <laughs> तर तुम्ही नक्की ट्राय करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा आणि thank you, bye bye.